सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, माझं नाव डॉक्टर परीक्षित नारायण ठाकूर. मी consultant radiation oncologist, Dhoot hospital I O C आयमध्ये सध्या कार्यरत आहे. मी येथे radiation ऑन्कॉलॉजी या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे.
Sir, cancer red radiation oncologist जे आहे ह्या लोकां याच्याबद्दल लोकांना माहिती काय?
radiation ऑन्कॉलॉजी ही तशी बघितलं तर खूप जुनी ब्रांच आहे. त्याला इन आधीच्या काळामध्ये रेडिओथेरपीसुद्धा म्हणायचे, परंतु आता कालांतराने त्यामध्ये खूप सारे असे चेंजेस झालेत आणि खूप ॲडव्हान्समेंट आल्यानंतर त्याचं नाव आपण radiation ऑन्कॉलॉजी असं केलं आहे. तर radiation ऑन्कॉलॉजी हे एक एक एक्सरेद्वारे आपण पेशंटला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. एक्सरे जे असतात ते मेगा व्होल्टेजचे एक्सरे असतात, जेणेकरून आपण कॅन्सर सेल जे असतात त्याला आपण किल करतो. ह्यामध्ये खूपच सोफिस्टिकेटेड अशी मशीन आपण वापरतो, जेणेकरून पेशंटला जो आजार असतो तिथंच आपण radiation देतो आणि जे आजूबाजूचे आपले अवयव असतात महत्त्वाचे त्यांना आपण वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो.
सर, कॅन्सर कोणत्या कोणत्या कॅन्सर रुग्णांना radiation दिले जाते आणि द्यायला पाहिजे?
आपण जर बघितलं तर सत्तर ते ऐंशी टक्के पेशंट जे कॅन्सरचे असतात त्या सर्वांना रेडिएशनचं कुठे ना कुठेतरी आपल्याला वापर करावा लागतो, ज्यामध्ये हेड नेक cancer, cervical म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सरमध्ये सर्वात जास्त उपयोग radiation थेरपीचा होतो. त्याच्यानंतर काही रेअर ट्युमर जसे की soft tissue sarcoma, brain tumour, lung cancer, colon कोलनमध्ये तर होत नाही, त्यानंतर इसोफेजियल कॅन्सर, ह्यामध्ये आपण radiation थेरपीचा पूर्णपणे वापर करतो.
सर, कॅन्सर रुग्णामध्ये खूपच गैरसमज आहे का radiation घेतल्यामुळे माझे केस जातात, माझे स्किन काळी होते, यासाठी ते radiation घ्यायला पुढे येत नाही, यासाठी त्यांना काय सांगणार?
एकदम छान प्रश्न आहे हा. यामध्ये आपण जर बघितलं पूर्वीच्या काळामध्ये जी पण ट्रीटमेंट व्हायची कॅन्सरच्या पेशंटची, त्यामध्ये एकतर होतं की कापणे, नंतर जाळणे आणि तिसरं होतं की विष देणे. कापणे म्हणजे आपण सर्जरी म्हणतो, तर जाळणे म्हणजे radiation थेरपी म्हणतो आणि विष देणे म्हणजे chemotherapy. परंतु आता कालांतराने खूप अशा गोष्टी घडल्या आहेत की त्यामध्ये खूप सारं ॲडव्हान्समेंट आलेलं आहे. जसे की सर्जरीमध्ये खूप छोट्या छोट्या मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी आल्या आहेत, लॅप्रोस्कोपिक, रोबोटिक सर्जरी. त्याचप्रमाणे radiation जे आधी म्हणायचे की जाळतात पेशंटला, तसं नसून आता आपण रेडिएशनद्वारे खूपच छान पद्धतीने फक्त ट्युमरलाच radiation, जिथं आपली गाठ आहे, समजा आपली गाठ आहे घशामध्ये, तर आपण त्या घशाच्या गाठीलाच आपण पूर्ण radiation देतो आणि त्याच्या आजूबाजूला जे असणारे अवयव जसे की स्पायनल कॉर्ड, मज्जातंतू, डोळे, आपले ग्रंथी असते एक लाळ बनण्याची, ती ग्रंथी आपण वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. सो आता आपण जर बघितलं तर शंभरातून एखादाच पेशंटला खूप सिव्हिअर रिॲक्शन येते, बाकीच्या सर्वांना खूप मॅनेजेबल, खूप छोट्या छोट्या आणि एक दोन आठवड्यात त्या पूर्णपणे जे साईड इफेक्ट होतो ते पूर्णपणे बरं आपण करतो. सो यामध्ये पेशंटचे केस पण जात नाही, केस कुठल्याच साईडचा आहे, जर जर पेशंटला मेंदूचा कॅन्सर आहे आणि आपण तेवढ्याच भागाला radiation देतो तेवढ्याच भागाचे केस जाणार, पूर्ण केस जाणार नाही. जर घशात कॅन्सर आहे तर वरचे केस जाण्याचं काही तथ्य नाही आहे. हो, chemotherapyमध्ये केस जा जाण्याचं प्रमाण असतं, पण radiation तसं काही होत नाही. सो ही जी कन्सेप्शन आहे की पेशंट जळतो, रक्त जळतं, केस जातात radiation, किंवा आपण जे पण क्षकिरण थेरपी म्हणतो त्याला, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, radiation थेरपीमुळे होणारे फायदे कोणते कोणते असतात?
हां, सर्वात मोठा फायदा जर आपण बघितला radiation थेरपीचा की जो की काही असे कॅन्सर आहेत की ऑपरेशन आपण करू शकत नाही, तर बिना ऑपरेशनचा आपण radiation देऊन पेशंटला शंभर टक्के पूर्णपणे बरं करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की जे जे आपण पेशंटचा आपण सर्जरी करतो त्यामध्ये काही अंशतः जे सर्जनच्या डोळ्यांना दिसत नाही असे मायक्रोस्कोपिक सेल्स राहतात, त्याला ॲडज्युव्हंट radiation थेरपी म्हणतो आपण. ते दिल्यानंतर त्याचं परत येण्याचे चान्सेस आपण ninety five to ninety eight पर्सेंटने आपण कमी करतो radiation. काही पेशंटला इन्स्टंट रिलीफ म्हणजे की घशात गाठ आहे आणि खाणंपिणं बंद झालंय तर आपण radiation देऊन दोन तीन radiation देऊन ते ओपन अप करण्याचा पण प्रयत्न करतो. सो एकंदरीत जर बघितलं रॅडिकल पेशंटमध्ये म्हणजे ज्यांना आपण पूर्णपणे शंभर टक्के बरं करू शकतो अशा पेशंटमध्ये radiation उपयोग आहे. त्यानंतर पोस्ट सर्जरी म्हणजे ऑपरेशन नंतर काही पेशंटला गरज पडते कारण रिकरन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामध्ये त्याचा उपयोग होतो. दुसरी गोष्ट पॅलेटिव्ह सेटिंगमध्ये, पॅलेटिव्हमध्ये ब्रेन ज्या पण पेशंटच्या हाडांमध्ये आजार गेला आहे आणि खूप सिव्हिअर पेन आहे त्या पेशंटला सुद्धा radiation खूप चांगला पेन रिलीफ होतो. ह्या ह्या तिन्ही पद्धतीमध्ये आपण radiation पूर्णपणे वापर करू शकतो आणि तेही खूप safely without any side effect.
Sir, radiation न घेतल्यामुळे कोणता मोठा धोका होऊ शकतो हे लोकांचा गैरसमज म्हणजे आहे, त्या लोकांचा गैरसमज जो आहे radiation, तर पुढे त्यांना काय धोका मोठा होऊ शकतो?
हो, ह्यामध्ये तुम्ही बघितलं तर कुठल्याही कॅन्सरची ट्रीटमेंट ह्या तिन्ही थेरपीशिवाय पूर्ण होत नाही, ज्यामध्ये की chemotherapy, सर्जरी आणि radiation थेरपी. तर हे म्युच्युअल ब्रांचेस आहेत. प्रत्येक पेशंटला किमो radiation लागणारच आहे किंवा मग सर्जरी radiation लागणार किंवा मग सर्जरी किमो लागणार आहे. सो जर आपण जर radiation घेतलं नाही आणि टाळण्याचा प्रयत्न केला, ज्यांना इंडिकेटेड की बाबा त्यांना घ्यायलाच हवं असं लिहिलंय पुस्तकांमध्ये, तर त्यांनी घेतलं नाही तर निश्चितच आजार परत येईल. आजार परत आल्यानंतर तो इतक्या मोठ्या पद्धतीने परत येतो की त्याला परत पूर्णपणे बरं करणं आमच्या हातात राहत नाही. सो जेव्हा पण सांगितले डॉक्टरांनी की बाबा radiation घेऊन टाका पोस्ट सर्जरी किंवा पोस्ट किमो, तर तुम्ही घ्यायला हवं, कारण त्यांनीच तुम्ही पूर्णपणे बरे होणार आहात.
सर, कॅन्सर रुग्ण जे radiation घेतल्यानंतर त्यांनी घ्यावयाची काळजी कोणती कोणती आहे?
आता आपण जर बघितलं साईट वाईज, जर घशाचा कॅन्सर आहे, मुखाचा कॅन्सर आहे, त्या पेशंटला आपण सांगतो की गरम खाऊ नका, तिखट जास्त खाऊ नका, ह्या गोष्टींची काळजी घ्यायला सांगतो की काही पेशंटला स्किन खूपच त्यांची नाजूक होऊन जाते पोस्ट radiation, तो कॉलरचा शर्ट घालायचा नाही ड्युरिंग radiation, म्हणजे radiation चालू असताना कॉलरचा शर्ट घालायचा नाही, टाईट कपडे घालायचे नाही, जास्त आंबट पदार्थ खायचे नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की पेशंटनी खूप चांगलं हायड्रेटेड म्हणजे खूप जास्त पाणी प्यायला हवं आणि न्यूट्रिशन पण चांगलं ठेवायला हवं.
सर, कॅन्सर रुग्णासाठी रेडिएशनबद्दल आपण काय संदेश देणार?
हो, सो जसं मी म्हटलं की आपल्याला radiation पर्याय नाही आहे. सो म्हणजे काही पेशंटमध्ये जे आपण कॅन्सरमध्ये असतो, सो radiation तुम्ही घ्यायला हवं, प्लस त्याचे काहीही साईड इफेक्ट किंवा त्याचा काही दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. ज्या पण गोष्टी पसरवल्या आलेल्या आहेत जगात, आपल्या याच्यामध्ये खेडेगावांमध्ये जास्तीत जास्त की त्यांनी पेशंटचे हाल होतील, पेशंट तसंच मरेल तर घरीच राहू द्या, तसं काहीही करू नका. खूप छान पद्धतीच्या महागड्या मशीन आल्या आहेत ज्यांनी आपण पूर्णपणे आजार बरं करण्याचा प्रयत्न करतो आहे धूत हॉस्पिटलमध्ये.
सर, सेठ नंदलाल धूतमध्ये कॅन्सर रुग्णांच्या रेडिएशनसाठी ॲडव्हान्समध्ये काय ट्रीटमेंट आहे?
आपल्याकडे सध्या लिनियर ॲक्सेलरेटर नावाची क्लिनॅक्स सिक्स एक्स मशीन आहे, जी की मराठवाड्यातली सर्वात प्रथम मशीन आपण इथे इन्स्टॉल केली आहे, ज्यामध्ये ड्युएल एनर्जी आहेत आणि सिक्स ते सेवन इलेक्ट्रॉन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जे की पूर्ण मराठवाड्यात कोणाकडं नाही आहेत. सो याचा फायदा असा आहे की आपल्याकडं आधी ज्या व्हायच्या थ्री डी म्हणजे थ्री डी कन्फॉर्मल रेडिओथेरपी, नंतर I M R T, I G R T, V MAT, S B R T, S R S ह्या ज्या पण ट्रीटमेंट आता सध्या पुणे मुंबईला अवेलेबल होत्या आधीच्या काळात दोन तीन चार वर्षापूर्वी, त्या सर्व आपण इथं करतोय. त्यामध्ये पण आपण असं करतोय की महात्मा ज्योतिबा फुले ह्याच्या अंतर्गत पेशंटला पूर्णपणे फ्री, म्हणजे एकही रुपया न लागता ज्या चार चार लाखाच्या ट्रीटमेंट तिकडं तो पेशंट जाऊन करतो ते आपण इथं फ्री ऑफ कॉस्ट करतो. आणि जे पेशंट अफोर्डेबल आहेत, त्यांचा इन्शुरन्स आहे, नक्कीच त्यांना पण फायदा होतो, कारण ते सुद्धा पुणे मुंबईला जातात, त्यांचा राहायचा प्रॉब्लेम, कारण तीस तीस दिवस radiation चालतो. सो त्यांचे लॉजिस्टिक लॉजिस्टिक इश्यू जर बघितले आपण, सो त्यांच्यासाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे की आपल्याकडे औरंगाबादेत एवढी छान मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याचा फायदा आपण निश्चितच घ्यायला हवा.
Thank you. सरळ हे radiation घेण्याची पद्धत कशी असते आणि किती सेटिंग घ्यावं लागतं आपल्याला?
हो, आता आपण बाकीच्या थेरपी जर बघितल्या, सर्जरीमध्ये आपल्याला ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन सर्जरी होते, मग पेशंट सहा सात दिवस सुट्टी होऊन जाते. तर किमोथेरपीसाठी डे केअरमध्ये आपण पेशंटला ॲडमिट ठेवतो, दिवसभर, संध्याकाळी सुट्टी होते. एकदम सोप्या पद्धती त्या आपल्या ऑन्को फील्डमध्ये करतो. radiation फील्डचं थोडं वेगळं आहे. यामध्ये आपण पेशंटच्या आजारानुसार एक तीस radiation ते पस्तीस रेडिएशनचा प्लॅन करतो, ज्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटाच्या कालावधीत आपण radiation प्रत्येक पेशंटला देतो. याच्या हे पूर्ण सहा आठवडे चालतं, यामध्ये शनिवार रविवार सुट्टी असते आणि रोज आपण एक टेंटेटिव्ह डोस ठरलेला असतो, त्या डोसमध्येच आपण radiation थेरपी त्यांना देतो.
Thank you.
सर, रेडिएशनबद्दल रुग्णाच्या मनात संभ्रम असतो, तर हे नातेवाईकांनी कसं त्याला हँडल केलं पाहिजे, कसं समजून सांगायला पाहिजे?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा रोल जो असतो डॉक्टर नंतर पेशंटच्या बऱ्या होण्यासाठी तो असतो नातेवाईकांचा. तर नातेवाईकच मिसगायडेड असतील बाहेरच्या कुठल्या लोकांकडनं की बाबा मी असं ऐकलं होतं आणि पेशंटला radiation दिलं आणि पेशंट दगावला. तर कसं असतं, कधी कधी काही पेशंटची इम्युनिटीच खराब असते, त्यामुळे एखादा आपण म्हणतो ना कावळा बसला आणि फांदी तुटली, तर तसं घडतं. प्रत्येकच पेशंट आता आम्ही रोज बघतो की शंभर शंभर पेशंट रोज radiation घेऊन जातात आणि आमचे खूप सारे पेशंट जिवंत आहेत बिना विदाऊट काही साईड इफेक्ट. सो मला एवढं सांगायचं आहे की कुठल्याही भूलथापांना शहानिशा केल्याशिवाय तुम्ही बळी पडू नका. ज्यामध्ये की कोणाचे कुठले तरी रिलेटिव्ह सांगतात की तू ह्या डॉक्टरांकडे जा, त्या डॉक्टरांकडे radiation घेऊ नकोस, की ते सांगतात की रेडिएशनने तू जळून जाशील किंवा ज्या पण गोष्टी ते पसरवत आहेत चुकीच्या, तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, त्यांचा सल्ला घ्या, तुम्हाला ते पटवून सांगतील, तुम्हाला ते सर्व दाखवतील की कसं radiation होतं आणि जेव्हा तुमची खात्री पडेल तेव्हा तुम्ही radiation घ्या. त्यामध्ये जर तुम्हाला वाटतं की नाही इथं काहीतरी आहे, इथं असंच होणार आहे, तर घेऊ नका. फक्त शहानिशा करा, डॉक्टरांना, तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा, जिथं पण तुमच्याकडे ते अवेलेबल असतील त्या.
Thank you. Best.
Arogya Jagruti.